Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, ऑगस्ट 13. एक स्वच्छ झाडलोट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारे जुना ढिगारा आपल्या ओळखीच्या प्रत्येक व्यक्तीबरोबर शक्य तितके उत्तम साफ केल्यानंतर स्वतःबद्दल नव्याने मिळविलेल्या ज्ञानाच्या आधारे संबंध कसे वाढवू शकू याचा विचार करतो. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 77, इंग्रजी. जसा मी आठव्या पायरीकडे बघतो तेव्हा अगोदरच्या 7 पायऱ्यांच्या आचरणामुळे माझ्याकडील धैर्य, प्रामाणिकपणा, खरेपणा, मनाची तयारी व गोष्ट तडीस नेण्याची वृत्ती ह्या गोष्टी एकत्रित करण्याची गरज आहे. आठव्या पायरीकरता लागणारी शक्ती सुरुवातीला मी गोळा करू शकलो नाही. त्याचे कारण आम्ही मनापासून तयार झालो असे शब्द या पायरीत आहोत. मला गरज आहे ती माझ्या धैर्य सुधारणेस आरंभ करण्याची, स्वतःची चूक शोधणाऱ्या प्रामाणिकपणाची, सर्व गोष्टी सुरळीत करण्यासाठी असणाऱ्या खऱ्या इच्छेची, यादी बनविताना ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या वृत्तीची आणि खऱ्या विनम्रतेसाठी धोका पत्करण्याकरिता लागणाऱ्या मनाच्या तयारीची. माझ्या उच्चशक्तीच्या मदतीने वरील सद्गुणांमध्ये मी सुधारणा करून घेतली व आठवी पायरी पूर्ण करून मी आध्यात्मिक प्रगतीचा शोध पुढे चालू ठेवला. Alcoholics Anonymous.